राज्य निवडणूक आयोगानं पिपाणी आणि बिगुल ही निवडणूक चिन्ह गोठवली आहेत. आयोगानं नुकत्याच जारी केलेल्या पत्रकात ही माहिती दिली आहे. पिपाणी आणि बिगुल ही चिन्ह राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाशी साधर्म्य असणारी आहेत. त्यामुळे मतदारांची दिशाभूल होते म्हणून त्यांना परवानगी देऊ नये अशी विनंती पक्षानं आयोगाला केली होती. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचा समावेश राष्ट्रीय पक्षाऐवजी महाराष्ट्र राज्यातल्या राज्यस्तरीय पक्षांच्या यादीत करण्यात आला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षाचा समावेश आता राष्ट्रीय पक्षांच्या यादीऐवजी इतर राज्यातल्या राज्यस्तरीय पक्षांच्या यादीत केला आहे. आम आदमी पार्टी या पक्षाचा समावेश इतर राज्यातल्या राज्यस्तरीय पक्षाऐवजी राष्ट्रीय पक्षांच्या यादीत केला आहे. महाराष्ट्र राज्यातल्या राज्यस्तरीय पक्षांच्या यादीत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा समावेश केला आहे अशी माहितीही आयोगानं दिली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षासंदर्भातले बदल सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या निकालाच्या अधीन राहून करण्यात येत असल्याचं आयोगानं स्पष्ट केलं आहे. आयोगानं जारी केलेल्या सर्व बदलांची अंमलबजावणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या यापुढच्या सार्वत्रिक आणि पोटनिवडणुकांमध्ये अंमलात येणार आहे.